कशा प्रकारे तयार लागायचा हा पक्षांतर्गत विषय आहे जेंडीशी बोलण्याचा विषय आहे त्याच्यामुळे ज्या काही सचिन द्यायच्या सांगायचं सांगितलं मुंबईत मराठा मोर्चा सुरू आहे रांगे पाटील दुसरा दिवस आहे काल आपण बघितलं तर सी एस टी असेल तर मराठा मोर्चा होतो काय मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदर वाद सुरू झालेला आहे पुन्हा जातीपातीचं राजकारण या ठिकाणी मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदे देऊ शकतो मी नाही देऊ शकतो ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा सर मागचं सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं तुम्ही त्यांच्या नाव समोर बोलू शकता तो झाला आता विषय कळलं का त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील मुंबईकरांना मोठा त्रास होतोय सीएसटी स्टेशन असेल या बसेस असेल सर्वच लोक अडकलेले आहेत त्याचा फटका जो आहे तो ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय तर ते मागच्या गेले होते ना तिकडे बरोबर की नाही नवी मुंबईला जाऊन तरी प्रश्न सोडवला होता ना परत आले। का आलेत या सगळ्या गोष्टींची प्रश्नाची उत्तर तुम्हाला एकटा शिलायची तर निवडणुका म्हटल्या तर अनेक पक्ष आपल्या तयारीला